नमस्कार, माझ्या अंतरंगामध्ये मी प्रमिला आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. सर्वांना धन्यवाद देते, नवीन वर्षाच्या शुभेच्छा देखील देते. तर एकंदरीत 2 दिवसांचे व्हिडिओ नसल्यामुळे कारण सांगायचे नाही, तिसऱ्या दिवशी व्हिडिओ बनवायचा असं ठरवलं. आणि असं कारण पण फार म्हणजे न सांगण्यासारखं वगैरे असं काय नसतं, नेहमीचंच तुम्हाला सर्वांना ते माहीतच आहे. तर हे बघा, मी काय सांगते बघा, शाळेत अशा प्रकारची पुस्तकं आली ती विकायला. आणि कसं आता आपण शाळेत असताना इंग्लिश वगैरे शिकलेलो असतो, परंतु सहज माझ्या मनात आलं, म्हटलं चला आपण इंग्लिशची आपल्याला बऱ्यापैकी म्हणजे कसं झालं आहे, गॅप पडला आणि सरावात न राहिल्यामुळे इंग्लिश म्हणजे वाक्य आजूबाजूचा ग्रामीण भाग आणि त्यांच्यातच नेहमीची वाक्यरचना बोलल्यामुळं तर हे पुस्तक मी घेतलं. आणि हे पुस्तक तुम्हाला वाचण्यासाठी मी सजेस्ट करते. मागं पण केलं होतं की काय असं मला वाटतं. हे काय बघा, रावण नावाचं शरद तांदळे यांचं हे पुस्तक गृहिणीने खरोखर वाचावं. आणि आपण काय नेहमीची कामं आपली असतातच, विचारमंथन, बुद्धीला थोडंसं खाद्य हे द्यायलाच पाहिजे. सगळ्यांना खाद्य देणं हे आपलं कर्तव्य आहे, परंतु आपल्या बुद्धीला खाद्य दिल्यास आपण नवीन गोष्टी, नवीन विचारसरणी अंगीकारू शकतो. आता हे झालं थोडं या दोन पुस्तकांच्या विषयी. म्हणजे हे पुस्तक साधंच आहे, कुठल्या तरी लोकल प्रकाशनचं आहे. अजून मी हे सुरुवात केली नाही, परंतु माझी इच्छा झाली की इंग्लिश आपण छोटी छोटी का होईना वाक्ये बोलायची. शाळेत आम्ही शिकवतो पण ते अंगीकारत नाही असो. तर आमच्या शाळेत जेवण करणारे एक काकी आहेत. ही जेव्हा पुस्तकं शाळेत विकायला आला एक माणूस, तेव्हा त्यांना एक मी छोटीशी अंकलपी घेण्यासाठी रिक्वेस्ट केली. तर त्या काय म्हणल्या नाहीत माझ्याकडे पैसे वगैरे नाहीत. त्यांनी लगेच पैसे काढले आणि 50 रुपयाची ती अंकलपी त्यांनी विकत घेतली. ज्यांना मी सांगितलं की तुम्ही आत्ता त्या वारकरी आहेत, तुम्ही वारकरी आहात तर तुम्ही काय करा, तुम्हाला ग्रंथ वाचता आले पाहिजेत. तर त्या म्हटल्या मला कुठले येतात, मी शाळेतच गेलेले नाही, मला ग्रंथ वगैरे काय वाचता येत नाही. तर मी म्हटलं ही अंकलपी घ्या आणि वाचायला शिका. शेजारची 2 मुलं जोडून दिली त्यांच्या घराजवळची वाचणारी चांगल्या प्रकारे, आणि त्यांना सांगितलं वाचा. तर त्या म्हटल्या ठीक आहे. मग मी रोज शाळेत गेले की त्यांचा फॉलोअप घेते, आज काय वाचलं मला दाखवा, मला सांगा, आता तुम्हाला अक्षरं ओळखतात का, जमतंय का? तर त्या म्हटल्या मला जमायला लागलं आहे. म्हटलं एक दिवस असं येईल की तुम्ही ग्रंथ वाचन कराल आणि त्या दिवशी तुम्हाला मग माझी आठवण येईल, अर्थातच चांगल्या अर्थानं. तर म्हणाल्या हां हां असं होईल का? म्हटलं नक्की होणार, का नाही होणार, सगळं करू शकतो आपण, फक्त करण्याची इच्छा पाहिजे. तर असा हा छोटासा प्रसंग. आणि ते पुस्तक मला पण असा आलेला की गरीब होता बिचारा, घेतली त्याच्याजवळची आम्ही बऱ्यापैकी पुस्तकं छान होती. कधी कधी असं असतं बघा, आपल्याला कधी कधी 5000ची साडी खराब लागते आणि कधी कधी 500ची साडी अशी धुईल तशी धुईल तशी धुईल तशी हो मुलत जाते. त्या साडीचं सूत इतकं सुंदर लागतं. तर असं होतं, म्हणून आपण मोठमोठ्या गोष्टींकडं लक्ष देतो आणि छोट्या छोट्या गोष्टींकडं दुर्लक्ष करत असतो. तर हा माझा व्हिडिओ असा माझ्या मनात आलं लगेच, 2 दिवस काही नव्हते, ब्लँक होते, हे दे धडाका कामाचा शाळेतल्या, आणि म्हणून व्हिडिओ केला नव्हता. कळालं का कारण? तर हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल आणि जास्त तुमचा वेळ न घेता व्हिडिओ थांबवत आहे. धन्यवाद.